चांगले असेल तर आम्ही 1-2 महिन्याने येणार आहे इकडं.
पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर जोडी आणलेली अनवर शेठने.
त्यांना पण आपण एक जोडी देणार आहे आणि त्यांना पण जोडींचा लई आवड आहे, त्यांना पण देणार आहे आपण एक जोडी.
अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
व्यवहार चालू आहे?
या जोडीचा व्यवहार चालू आहे.
हा,
हे मुक्ताईनगरहून आलेले आहे दादा.
मुक्ताईनगरून आले का?
हा, ही जोडी मागता 1,01,000ला.
हा हा,
1,01,000ला मागितली, आपण 1,51,000 सांगितले.
1,51,000.
हा, बवणीच्या टायमाला
दाताला कशी शेठ?
दाताला करदा ते
करदात करू राहिले दोघं,
करदात आहे का?
बघा, वासर बघा,
पुन्हा काढू राहिले आता.
एकदम मोठ्या मापात जोडी आहे.
मोठ्या मापाचे, एक सारखे, एक शिक्का, एक जात, एक गरीब आहे.
हा, एक शिक्का एक जात.
या दादा इकडे या, चला बोला पटापट, काय बोलणार तुम्ही?
पूर्ण मार्केटमध्ये जोड नाही मित्रांनो, एकच नंबर जोड आहे, पाहू शकता.
बर, किती रुपयाला घ्यायचे?
जे सांगले तुम्हाला देऊन.
लई फरक आहे हो. लई फरक आहे. इकडे या तुम्ही, इकडे या असं.
असं आहे साईड.
हात सोडा, हात सोडा.
या जोडीसाठी तुम्हाला सांगतो, 3 जणांचे फोन आहे, असं नाही का नाही, पण तुम्हाला द्यायचे, तुम्ही आले ना वापस नाही. काय बोलता बोनीच्या टायमाला?
बोलले ना.
किती रुपयाला घेता ते बोला फक्त बस.
1 लाख रुपये सांगले आपण त्याने एक एक
ठीक आहे, 1,01,000 ते 1,000 काय हरकत नाही. पण 1.45 बर, किती रुपयाला घेता?
तेवढ्या तुम्ही जे तुमचं जे तोंडातून निघाले एक एक.
नाही फरक आहे हो. ही पण जोडी पहा, या इकडं पहा जोडी, एक सारखे, एक शिक्का, एक जात आहे.
एक सारखे एक शिक्का आहे.
हा,
कसे शेठ दाताला?
दाताला करदा दे, करदा दे.
करदात आहे का? काय किंमत लावली यांची?
ही जोडीचे 1,40,000.
1,40,000.
हा, ही बी 1.5 ला मागणी झालेली आहे.
हा, 1.5 ला मागणी झालेली आहे. हा,
अकल बस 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 बस, हळू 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 घे, हळू घे, बस. इथं धरून हात धर ना, पलटव बैल जागेवर पुढे जाऊन.
बस फिरा वापस.
बोला बोला.
आम्ही लावा कधी फोन लावणार तुम्ही आजार ना.
असं आहे का? शेवगाव आले का? बर बर, शेवगाव आले. तुम्हाला लहान पाहिजे का मोठे?
सकाळपासून आले ते पण.
असं आहे का? हे बी शेवगावहून आलेले आपल्या नावावर, यांना पण एक जोडी द्यायची आहे.
शेगाव. हा, द्यायची. हा, वापस नाही, वापस नाही.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. बघू आता 2 गिऱ्हाईक आहे जोडीला, 2-3 गिऱ्हाईक आहे.
दोन गिऱ्हाईक आहे. हा हा,
1,01,000 लागले, 1,05,000 लागले.
बरोबर, तोच घेतो.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. आणि मुक्ताई नगरवाल्याला जोडी देणार आहे आपण.
हा,
तुम्हाला कसले पाहिजे, लहान पाहिजे का मोठे? या इकडं मुक्ताई नगरवाले,
पाहू शकता मित्रांनो, जोडी पहा मित्रांनो, एकच नंबर जोडी आहे.
काय म्हणणं आहे तुमचं?
बाजारात एक नंबर जोडी आहे मित्रांनो.
बाजारात नाही, मंडीमध्ये नाही, चाळीसगाव मंडीमध्ये बैल.
क्वालिटी हा <laughs>
हो, क्वालिटी बिन माप बी.
भाऊ फक्त गरीब पाहिला आम्हाला.
माप
गरीब आहे, गरीब. बैल लय गरीब आहे. बैल पार बाई पोरांच्या हातात द्या, एवढे गरीब आहे बैल.
ते आमचे ते आपले ओली ओली ते ते लांबून आले, ते रात्री
हा बर.
1,05,000, 1,00,000 मागून जायले त्यांचे.
मुक्कामपासून आले, पण मला घरून टाइम झाला यायला, त्याच्यामुळे त्यांना
तुम्ही मागितले ते जाऊ द्या, पण घ्या. मी 1.5 ची इच्छा आहे त्यांची, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
1,05,000. हा, बरोबर.
म्हणून त्यांना एक एक उद्या.
बरं, 1.44.
1.43 नाही. बरं मग काय बोलता,
1,01,000.
घेता किती रुपयाला?
बस चला या इकडे.
घ्या हो, घ्या तुम्ही, फक्त व्यवस्थित मागा, देतो तुम्हाला.
ओपन आहे डायरेक्ट. त्यांना आपण बी घाबरायचं नाही. घ्या 2-5 हजार चांगले बैल आहे, काही वांदा नाही.
हा हा
जाओ शेठ, गरीब आहे पण काही शे नाही,
शेठ धन्यवाद करा. चला
नाही
गरीब आहे, गरीब आहे, काय वांदा नाही, गरीब.
घ्या भाऊ घ्या.
अरे नाही नाही जमणार. मी कसं आहे, समोरच्या माणसाने बी पाहणं म्हणजे किती काय आहे, किती आहे, असं आहे.
2 मिनिटं थोडा यावर आला, ब्रेक घ्या, मी त्यांचा सल्ला घेतो.
ब्रेक आहे.
1.11 केलेले, 1,11,000 केलेले त्यांनी, 1,11,000 केले.
1,11,000. हा,
आपण फायनल 1,41,000 घेऊ, 1,41,000 फायनल.
1,41,000. हा,
हा मागू द्या, कमी मागणारा घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर, तोच घेतो.
ए आण चारी बैल उभे कर इकडे.
काही शे नाही हो. अहो शेठ,
हा बोला दादा बोला. त्यांची नोट आहे माझ्या हातात, 2 मिनिटं फक्त यावर आला, थोडा ब्रेक घ्या. त्यांची नोट आहे, त्यांचा सल्ला चालू आहे. चला शेवगाववाले,
झुंडूवाले झुंडूवाले, हा त्यांच्या बोला काय जमते मग.
वाले का असे. हा काय म्हणणं काय तुमचं?
बस जे सांगलं मी तुम्हाला तसे करून टाका.
नाही का? बरं हे घ्या, मागितल्याबद्दल धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे.
चला घ्या बस.
बरं बोला,
1.5 लाख.
मागा, किती कमी मागा, कमी मागणारा घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
बरं बोला बरं.
1,41,000 फायनल.
एकदा आला
अरे मी काय म्हणतो, 1 लाख 10, 11, 15 लागलेले शेठ.
आम्ही नाही ऐकलं शेठ, आम्ही आता आलो.
नाही बर किती रुपयाला घेता
बोला फक्त या वर्षी, बोला फक्त.
असं? बरं 1,40,000ला
हा बोला ना. 1.12 द्या. सल्ला घ्यायला नाही त्यांचा काहीच, फक्त त्यांना जोडी पसंत झाली. त्यांचे दोन दोन गोरे तुम्हाला बदले द्यायचे होते आम्हाला, पण ते आमच्या बाहेर गोरे 80,000 मागून झाले.
असे आहे का?
तुम्ही म्हणताल ते आम्हाला बदला करायचा नाही.
बदला बी करतो आपण.
नाही पण ते आमचं जरा भारी आहे ते, मग आमचं साठ होणार नाही आपलं.
1 लाख 12, 15 लागलेले, मागू द्या, जो कमी
हा,
बरं व्यवहार.
मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
आमचे अण्णाभाऊ यांच्यातर्फे गिरेक आलेले.
अण्णा चौधरी. हा हा,
हा
हे कुठले तुम्ही? दिंडोरी,
दिंडोरीचे,
कोणी
नाशिक दिंडोरी,
नाशिक.
दिंडोरीचा. हो, त्यांचा फोन होता काल,
नाशिक पालखीसाठी बैल चाललेले.
पालखीसाठी.
त्यांचा फोन होता,
हा,
हा पालखीसाठी
फक्त आलो आपण बस. हा
चाललेले.
चाललेले. आणि मी ज्यांचा उल्लेख घेतो तो मला सकाळी अमेरिकेहून बी फोन आला, आसिफ शेख म्हणून चिपळूणचे राहणारे ते रत्नागिरीचे, ते म्हणता शेठ आम्ही 1-2 महिन्याने तुमच्याकडे येणार आहे, आम्हाला एक चांगली जोडी द्या.
हा हा, रत्नागिरीचे. हा हा, येणार आहे. बरोबर.
त्यांना पण आपण देणार आहे, त्यांचा पण नाव घेतलेलं आहे.
हो. हा हा
या जोडीसाठी असं समजा यांनी नाही घेतली तर त्यांना देऊ, चिपळूणवाल्यांना.
हा, हो.
हा
बस शेट द्या, शेट शेट द्या, जाऊ द्या.
घेऊन टाकायचे आहेत आपल्याला.
मग तुम्ही राहणार आणि जे अमेरिकेतून मागताय ना ते घेऊन जाणार.
या शेट. अहो आम्ही घेऊ शेट, फक्त वस्तू पडली आम्हाला, फक्त वस्तू पडली म्हणून घेतली आम्ही.
असं
बरं काय करा फायनल?
1.40.
द्यायच्या का? 1 लाख 15 द्यायचे का?
अरे 2.5 लाख सांगितले नाही,
हॅलो, एक एक द्यायचे 15ला.
1.15 केलेले आहे दादा.
बस.
1,15,000.
बस का अण्णा?
1,15,000ला मागितलेले आहे बायला.
अबा ओ शेठ, अबा दिल खुश है, दिल खुश है शेठ, दिल खुश काम आहे, पाहून घ्या, दिल खुश आहे.
बंद करा फोन रे. 1,15,000ला मागितलेले. इकडे घे दोन जण.
त्यांचा हात घ्या, घ्या.
बरं ठीक आहे,
द्या अण्णा साहेब आपल्या शेठ.
घ्या शेठ.
1.40 आणि 1.45 सगळे खोटे. त्यांचे बी 1.15, 1.17 खोटे. 1,21,000ला बैल ठोकून द्या.
नाही, 18 पंचायतच्या आहे ना.
ठीक आहे, ठीक आहे. मागू द्या, मागू द्या, मागू द्या.
ठोका, जाऊ द्या. 1,21,000.
1,21,000 केलेले आहे दादा.
शेठ, द्या शेठ.
1,21,000.
बरं 1.39, 1.35.
नाही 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 नाही, मग आता फायदा नाही मग.
नाही नाही दादा, दादा
अहो दोन आम्ही भरून दिली भरून. एक 18 पंचायतची आहे ना आपली, जाऊ द्या, काही विषय नाही.
मी काय म्हणतो, एक सांगू का तुम्हाला, हे जोडी आहे ना 1.5 लाखाला आहे नामपूर बाजारात, 1.5 लाखाला आहे ते.
बोला ना दादा. अहो फक्त ते गोरिकाला आले ते त्यांच्या मनामध्ये आले फक्त ते, बस.
बंद कर रे फोन, बंद करणार रे. इकडे घे जोडी.
द्या शेठ, बस दोन आम्ही भरून देईल भरून.
मागू द्या, मागू द्या, सर्वांचे लक्ष लागू.
हा.
छाती दगदग करायली का?
मजी नाही हो.
बघ,
अहो सोनं गिरी घ्या, सोनं. या मामा पुढं, मामा पुढे या.
पुढे या, ते दिसत बी नाही.
नाही नाही, छाती दगदग करायली का?
हा. नाही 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 नाही, सोनं आहे सोनं.
ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. असं
80 प्रकारचा गट आहे, द्राक्ष पुरं, द्राक्षाचा बाग आहे त्यांचा.
अल्ला सव्वा अल्ला 1.25 लाख वाला दिली नाही ते. शेठ आकडालाही भारी गाडीले 1,21,000 ठोका.
एक सांगू का तुम्हाला मी, हळदच्या खांडसाठी लगन मोडणार आहे तुम्ही, हे लक्षात घ्या.
बोला ना दादा. नाही बा, त्यांचे कसं आहे, नाही ना मग एक 18 15ची फुल इच्छा आहे, फुल इच्छा आहे, पण जा 2000 यावी बस.
मी काय म्हणतो, 2 मिनिटं लक्षात घ्या. जो कमी मागतो तोच घेतो.
अहो पैसे बी ना साहेब, पैसे का? थांबा, जाऊ जाऊ शेठ, बरं द्या, जाऊ द्या.
1.35, 1.35 नाही
अहो जाऊ शेठ, अहो शेठ द्या, हो, द्या.
जाऊ द्या द्या.
घ्या मागे तुमची छाती दगदग मागितल्याबद्दल धन्यवाद. काही हरकत नाही दादा,
अरे पण बैलांना हवा लागू द्या ना, ते इकडे तिकडे
मागितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा या, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. दादा 1,21,000 लागलेले, 1,21,000 या शेगावाले
1,21,000. हा,
देणार म्हणे, देणार का?
1,21,000 लागलेले.
1,21,000 लागलेले.
हा, 1,35,000.
आपण फायनल 1,35,000 सांगितलेले. या ना इकडं करतात. हा 1.5 लाख, 1.5 लाख. 1.21 ले मागे राहणार. या दादा पुढे या, चला. व्यवहारात चालू आहे आता बघा, या जोडीचा व्यवहार आहे, ऑटो काटावर व्यवहार आहे.
या इकडे चला.
शेगावाले या, कोण कोण या इकडे पुढे या. बस चांगले तर पाहिलं दोघं. दादा सर्व ऐकलेले आहे तुम्ही. 1,51,000 सांगितले, 1,21,000 ला मागणी झालेली आहे. हे शेगाव, तुमचं नाव सांगा
नाव सांगा.
अरे हो बाकर, अरे हो बाकर,
जोरात सांगा जरा
हरिभाऊ बागर.
बेलुरा,
पिल कुठले?
शेगाव तालुका,
शेगावचे का? तालुका
दादा, नाव असं सांगा समजायला पाहिजे, कुठले तालुका, मुक्काम पोस्ट सर्व सांगा. सांगा तुम्ही नाव सांगा, तुम्ही सांगा.
तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा.
हा हा दादा एक वेळेस नाव सांगा तुम्ही आता.
जिल्हा बुलढाणा आहे का? हा.
हरिभाऊ बाकर,
हरे
हरिभाऊ बाळकर, बेलुरा, तालुका
हा, बेलुरा, शेगाव,
शेगाव.
तालुका शेगाव, जिल्हा जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा, बुलढा. हा, हो,
आपल्या नावावर आलेले आहे, वापस नाही, हरिभाऊला वापस पाठवायचं नाही. सर्व हिरवं होणार आहे, सर्व म्हणजे एकदम हरा होणार आहे, काही हरकत नाही.
हरवणार आहे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे. बोला दादा, किती रुपयाला ठेवता?
असं बरं ठीक आहे. 1.51 दादा, 1 लाखाला मागितलं त्यांनी.
1 लाखाला मागितले.
मागू द्या, कमी मागणाराच घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर. तोच घेतो.
बरं ठीक आहे, बोला.
तुम्ही जागेवर बोला.
1.41. बर, किती रुपयाला घेता? 1,05,000 केलेले हरिभाऊने. हात सोडा दादा.
1 लाख 5.
जास्ती जिकजिक करणं आमचा माणूस बी दमदार नाही.
असं बर, किती रुपयाला घेता? फटाफट सांगा हो, रेल्वे तिकीट सारखं.
फटाफटच सांगितलं ना,
असं स्टेशन धरा, हा स्टेशन तर तो स्टेशन फटाफट.
धरला ना, त्याच्यानं ओलांडला ना, ओलांडला ना.
नाही ना, नाही ओलांडला अजून.
हो बा. हा तुम्हाला म्हटलं ना 1.5 झालं.
बर, किती रुपयाला घेता? 1.38.
नाही ना,
नाही. बर, किती रुपयाला घेता? घेता किती रुपयाला? मला तर समजल.
या हजार वर घ्या, 1000 वर घ्या.
किती ते मागितले ते?
1,06,000.
हा
कोणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं.
हो,
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
जरा द्यायचे का?
एकदा ना.
1,10,000 आहे तुमचे.
1,10,000 केलेले दादा.
हा,
1,10,000.
हा, म्हणजे कसं आहे, कोणी 1.5 ला मागतं, कोणी 1.10 ला मागतं, कोणी 1.21 ला
1,10,000. हा,
काय बाजार आहे तो.
मागतं. बाजार आहे.
बाजार आहे.